राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत देखील मोठा झटका बसत आहे. कारण बालेकिल्ला पिंपरी चिंचवड शहरात शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडली आहे. अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणेंसह वीस माजी नगरसेवकांनी आज शरद पवार गटात प्रवेश केला आहे. या माजी नगरसेवकांनी भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शरद पवार गटात प्रवेश केला असून विलास लांडेही लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. आषाढी एकादशीचा मुहूर्त साधत आज मोदीबाग या पवारांच्या निवासस्थानी अजित गव्हाणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शरद पवार गटात प्रवेश करून तुतारी हाती घेतली. त्यामुळे अजित पवारांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पिंपरी चिंचवड हा बालेकिल्ला समजला जातो, परंतु चिंचवड आणि भोसरीमध्ये सध्या भाजपचा आमदार आहे. मात्र ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला मतदारसंघ सुटणार असे महायुतीचे सूत्र ठरले आहे. त्यामुळे भाजप उमेदवाराला संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी अजित पवार यांची साथ सोडली आहे. ज्या नेत्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला त्यामध्ये अजित पवार गटाचे पिंपरी चिंचवडचे कार्याध्यक्ष, शहराध्यक्ष, माजी महापौर आणि माजी नगरसेवकांचा देखील समावेश आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.